जय भीम सर्वांना. संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आज त्यांच्यामुळे आम्हाला जगण्याची एक उर्मी मिळाली. त्यांच्यामुळे आज आम्ही समाजात एक स्वाभिमानाने जगतो आहोत. आम्ही नाही तर आमचे सगळेच लोक आहेत.
हो.
आणि आज आजचा तसा दिवस दुःखाचा आहे आणि काही दिवस जर बाबासाहेब असते
हम्म.
तर आमच्यासाठी फार
खूप मोठी गोष्ट झाली.
खूप मोठी गोष्ट झाली असती. पण काय आपल्या हातात काही गोष्टी नसतात. आणि आज मध्ये हे मला जवळजवळ दुसरं तिसरं वर्ष आहे.
हो.
मी या दिवशी कुठेही असलो तरी या दिवशी बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी मी इथे येतो. कारण आज जो कोणी आहे तुम्ही बाबासाहेबांमुळे आहे, माझी ओळख बाबासाहेबांमुळे आहे. तेव्हा या म्हणजे याच्या पुढे मला जास्त काही बोलता येणार नाही. धन्यवाद.
आपल्या <clears throat> महाराष्ट्रातील जनतेला आपण काय उद्देश किंवा काय सांगू इच्छाल उद्याच्या दिवसासाठी? जे भरपूर लोक इथे येत आहेत त्याच्यात त्यांना.
हो हो फक्त एकच म्हणणं आहे की सगळ्यांनी या, अभिवादन करा, शांततेत अभिवादन करा. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशा या दिवशी याचा विचार करा. आपण कुठे, कारण जी लोक आहे म्हणजे अगदी जगातून लोक येत आहेत, खूप गर्दी होते आहे. आज काही मित्र माझ्याबरोबर होते, ते म्हणाले की काय इकडे, तर म्हटलं तुम्हाला नाही कळणार.
हा हा अच्छा.
ही जी लोक आलेली आहेत हे फक्त केवळ आणि केवळ आज बाबासाहेबांनी इथं नस्तमक नतमस्तक करण्यासाठी आलेले आहेत.
नतमस्तक. हा.
आणि हा बाबासाहेबांचा आशीर्वाद घेऊन इथून जातील पुन्हा आपल्या आपल्या गावी. मग तर हेच आहे की बाबासाहेबांचे विचार आणि ह्या सगळ्याच गोष्टी आपण लक्षात ठेवूया. भविष्यात आपण या अजून काही आपल्याकडनं चुकत असेल तर त्याचं जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचं काम आपण करूया. एकजूट राहूया, सगळ्यांनी एकत्र राहूया. अनेक आपले ग्रुप जे आहेत तसं न करता एकीने राहूया आणि आपण सगळ्यांनी एकमेकांना मदत करूया.
हम्म. हा, अगदी बरोबर. फार लांबून लांबून कदम सर इतके सगळे लोक आले आहेत, म्हाताऱ्या म्हातारी, लहान मुलं आणि सगळे काकी लहान मुलं घेऊन आलेले आहेत, शिदोरी घेऊन आलेले आहेत आणि सकाळपासून लाईन मध्ये लागलेले आहेत.
करेक्ट करेक्ट. कोणी आम्हाला देईल खायला, नाही खायला देईल त्यांचं काही नाही.
काही फरक पडत नाही.
तर ते लाईनमध्ये लागलेले आहेत आणि ते नतमस्तक व्हायसाठी सकाळपासनं, आणि आज दु-, आज दुसरा, उद्या दुसरा दिवस असणार तरी सुद्धा ते जाणार नाही आणि ते इथेच राहणार आहे.
येस, जवळजवळ एक दीड हजार लोकांचा आम्ही जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे. वैशाली फाउंडेशन आणि उदंड प्रतिष्ठानच्या माध्यमातून आता आपली गाडी येईल.
हां,
इथे जी लोक आहेत ज्यांना बाहेर जाता येत नाही आणि जेवणाची वेळ जर झाली तर त्यांना आपल्या जेवणाची आपण इकडे व्यवस्था केलेली आहे.
हो, करेक्ट,
जवळजवळ दीड हजार एक लोकांची आपण, आणि ते डबे पॅकिंग आहेत, त्यांनी थोड्या वेळाने खाल्लं तरी चालतं, खराब होणार नाही अशी व्यवस्था आपण केली आणि त्याच्यावर पाण्याची बाटल्या पण आपण दिल्या.
हां, क्या बात आहे. अतिशय उत्तम उपक्रम आपण केलेला आहे सर. आणि संविधान वार्ता,
हे दुसरं दुसरं वर्ष आपण सातत्याने, म्हणजे मला त्याच्यातून काही सेवा करता आली माझ्या समाजासाठी तर मी प्रयत्न करत असतो.
क्या बात आहे, क्या बात आहे सर. संविधान वार्ताच्या माध्यमातून आपण नेहमीच काही ना काही उपक्रम करत आलेलो आहे, करत राहतो आहे आणि संविधान लोकांपर्यंत पोहोचावं आणि अ, एकजूट होऊन राहावं सर्वांनी, सर्व समाजाने, यासाठी आपण नेहमी प्रयत्न करतो. आपण अ, संविधान वार्तासाठी काही शुभेच्छा द्याल अशी आशा करतो.
खरं तर सगळ्यांच्यासाठी शुभेच्छा आहे की तुम्ही सातत्याने या विषयावरती प्रेम करा, या विषयाचं गांभीर्य लक्ष ठेवून आपण पुढे भविष्यात आपली वाटचाल करा.
धन्यवाद. Thank you very much. Me.